नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे 12 मोठे निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. त्याचबरोबर महिलांसाठी आनंदाची बातमी, महिलांना ST बस प्रवास मोफत. 25 सप्टेंबर बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडक्या बहिणींची चिंता वाढवणारी बातमी. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता 29 सप्टेंबरला जमा होणार आहे. असे असले तरी लाडक्या बहिणींची चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. 29 तारखेचा रविवार असल्याने बँका बंद असतात, त्यामुळे या दिवशी खात्यात पैसे येणार की नाही याविषयी लाडक्या बहिणींमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे हे पैसे 30 तारखेला जमा होतील की त्यानंतरही 1-2 दिवस लागू शकतात. जुलै ऑगस्टचे पैसे लाभार्थ्यांना भेटलेले आहेत, तर सप्टेंबरचे पैसे 30 सप्टेंबरपर्यंत मिळतील. मात्र काही तांत्रिक अडचण आल्यास जास्तीत जास्त 1 किंवा 2 दिवसांचा विलंब होऊ शकतो. मात्र शासनाकडून आवश्यक ती कार्यवाही पूर्ण झालेली आहे. महिलांनी चिंता करू नये. ज्या पात्र महिलांना अद्याप एकही हप्ता मिळालेला नाही त्यांच्या खात्यात देखील 30 सप्टेंबरपर्यंत एक रकमी 3 हप्त्यांचे एकूण 4500 रुपये जमा होणार आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा, लाडक्या बहीण योजनेचा एकही रुपया मिळाला नाही अशा बहिणींसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. ज्या महिलांच्या खात्यामध्ये 29 सप्टेंबरला येऊ घातलेल्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे येणार नाहीत किंवा अजूनपर्यंत या योजनेमध्ये अर्ज केला आहे परंतु पैसे आले नाहीत अशा महिलांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या माध्यमातून महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्यात आलेले असून यामध्ये तुम्हाला 9861 71 71 71 या क्रमांकाशी संपर्क साधावा लागणार आहे. या क्रमांकाच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या समस्या सांगायच्या असून या समस्या सांगितल्यानंतर तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसकडून 72 तासाच्या आतमध्ये कॉन्टॅक्ट केला जाईल व तुमची समस्या सोडवली जाईल.
त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मागील वीज बिल थकबाकी भरा, 5 वर्ष मोफत वीज मिळवा. राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घोषणा केलेल्या मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेमुळे 7.5 HP पर्यंत कृषी पंपांना 5 वर्षासाठी मोफत वीज पुरवठा करण्यात येत असून त्याची अंमलबजावणीही महावितरणने सुरू केली आहे. परंतु एप्रिल 2024 पूर्वी ज्या शेतकऱ्यांकडे कृषी पंपाचे वीज बिल थकीत आहे त्यांना थकीत बिलाची रक्कम मात्र भरावीच लागणार असल्याचे महावितरणने स्पष्ट केले आहे. म्हणजेच मागील थकबाकी तुम्हाला भरावी लागणार आहे, तरच तुम्हाला 5 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. राज्य सरकारचा मोठा निर्णय. सरपंच व उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय झाला आहे. सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार दरमहा 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये मानधन मिळेल, तर उपसरपंचांना 2,000, 3,000 आणि 4,000 रुपये मानधन मिळेल. त्यानंतरची मोठी बातमी बघा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये B.Ed D.Ed धारक बेरोजगार शिक्षक उमेदवारांना कंत्राटी पद्धतीने शिक्षक म्हणून 15,000 रुपये मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात येणार आहे. कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये शिक्षकांच्या नियुक्तीसंदर्भात शालेय शिक्षण विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. त्यानंतर सर्वसामान्यांसाठी मोठी बातमी. कांद्याचे भाव स्वस्त होणार. कांद्याच्या वाढत्या किमती आटोक्यात आणण्यासाठी केंद्र सरकारने मोठे पाऊल उचलले आहे. त्यांनी बफर स्टॉकमधून घाऊक बाजारात कांद्याची विक्री जोरात केली आहे. बफर स्टॉकमधून अधिक प्रमाणात कांदा सोडल्यास बाजारपेठेमध्ये त्याची उपलब्धता वाढेल अशी आशा त्यांना आहे. त्यामुळे किरकोळ किमतीमध्ये घसरण होईल. याशिवाय सरकार देशभरामध्ये 35 रुपये किलो दराने कांदा विकण्याच्या योजनेवरही काम करत आहे. त्यानंतर राज्याच्या राजकारणातली आत्तापर्यंतची सर्वात मोठी बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार महायुतीतून बाहेर पडणार. महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार यांचा गट महायुतीतून बाहेर पडणार का, यावर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. भाजप आणि शिंदे गटाच्या धोरणांवर अजित पवार गटाची अस्वस्थता वाढत आहे. महायुतीत दोन वेगवेगळ्या गटांमधील संघर्ष स्पष्टपणे दिसून येत आहे. जर अजित पवार यांनी महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे अजित पवार गटाच्या मतदारसंघामध्ये भाजपचे इच्छुक तयारी करत आहेत.
त्यामुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. सर्वसामान्यांना दसऱ्यापूर्वीच खुशखबर. सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळासाठी 2030 घरांची सोडत प्रक्रिया राबवली जात आहे. या सोडत प्रक्रियेमध्ये अर्ज करण्याची मुदत संपली आहे. ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये म्हणजेच दसऱ्याआधी सिडकोकडून एकूण 25,000 घरे विक्रीसाठी काढली जाणार आहेत. त्यासाठी सिडकोकडून निवडा तुमच्या आवडीचे घर ही संकल्पना राबवली जात आहे. या संकल्पनेअंतर्गत जो प्रथम येईल त्याला प्राधान्य या तत्वावरही सिडको 25,000 घरांची विक्री करणार आहे. बाजारभावापेक्षा ही घरे स्वस्त असतील असे सिडकोने सांगितले आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. पेट्रोल डिझेलची सुट्टी, बटाट्याच्या तेलावर धावणार वाहने. लवकरच बटाट्याच्या तेलावर धावणारी वाहने बाजारात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. सर्वच घरांमध्ये बटाट्याची भाजी जास्त वेळा बनवली जाते. घरातील विविध पदार्थामध्ये सुद्धा बटाटे वापरले जातात. बटाटा या कंदमुळापासून इथेनॉल तयार केलं जातं. त्यामुळे सेंट्रल पोटॅटो रिसर्च इन्स्टिट्यूटने एक प्रस्ताव आणला आहे. यामध्ये त्यांनी इथेनॉल बनवण्यासाठी बटाट्यांची जास्त लागवड केली पाहिजे असं म्हटलं आहे. पेट्रोल आणि डिझेलसारख्या जीवाश्म इंधनावर पर्याय म्हणून इथेनॉलकडे पाहिलं जातं. अनेक देशांमध्ये इथेनॉलयुक्त बायोफ्यूल वापरले जाते. भारतात पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स असते. लवकरच सरकारकडून डिझेलमध्ये देखील इथेनॉल मिक्स केले जाईल यावर विचार सुरू आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. या महिलांना ST बस प्रवास मोफत. सुकन्या समृद्धी योजना आणि कर्नाटकात मोफत बस प्रवास आणि महाराष्ट्रामध्ये 50% प्रवास सवलत यासारख्या महिलांसाठी योजना राबवण्यात आल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा कर्नाटकासारखी मोफत बस प्रवास योजना महिलांसाठी सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.